नमस्कार. आज आपण बोलणार आहोत पुणे जिल्ह्यातल्या वाशेरे गावच्या श्री.धर्मनाथ महाराज बीज यात्रा 2026 बद्दल.
हो.
आणि आपल्याकडे ना ह्या यात्रेबद्दलची काही कागदपत्र आणि बरीच माहिती आहे.
बरोबर.
वरवर पाहिलं तर असं वाटतं की ही एका साध्या गावच्या यात्रेची रूपरेषा आहे, पूजा, शोभायात्रा, खेळ.
अगदी.
पण या कागदपत्रांमध्ये ना काही अशा गोष्टी दडलेल्या आहेत ज्या ज्या आजच्या काळात खूप महत्वाच्या वाटतात.
नक्कीच.
म्हणजे आजच्या काळात जिथे परंपरा कुठेतरी विरळ होत चालल्या आहेत, तिथे हे गाव आपली एकता, आपली परंपरा इतकी घट्ट कशी टिकवून आहे.
बरोबर.
तर या यात्रेमागचं ते सिक्रेट सॉस काय आहे जे या सगळ्या समाजाला एकत्र बांधून ठेवतं? चला, याचाच शोध घेऊया. सुरुवातीला आपण वाशेरे गावाच्या श्रद्धेच्या केंद्रस्थानाबद्दल बोलूया. हे गाव आहे खेड तालुक्यात.
हो, डोंगर रांगांच्या कुशीत.
आणि श्री.धर्मनाथ महाराज हे तिथले जागृत ग्रामदैवत म्हणून ओळखले जातात.
हो.
ही जागृत ग्रामदैवत संकल्पना आपण अनेकदा ऐकतो, पण याचा नेमका अर्थ काय असतो?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
म्हणजे ही श्रद्धा फक्त एका मूर्तीपुरती मर्यादित असते की त्याहून अधिक काही?
खरं तर याच संकल्पनेत या यात्रेचं सगळं मूळ दडलेलं आहे. जागृत ग्रामदैवत म्हणजे ती केवळ एक दगडी मूर्ती नाही. गावकऱ्यांचा आणि भक्तांचा हा ठाम विश्वास असतो की हे दैवत जिवंत आहे, ते आपल्यातच आहे, आपलं ऐकतंय.
आणि आपल्या हाकेला प्रतिसाद देतं.
अगदी. आपल्याकडच्या माहितीत महाराजांना नवसाला पावणारे आणि संकटातून मार्ग दाखवणारे असं म्हटलंय.
हो, आहे तसा उल्लेख.
याचा अर्थ काय की लोकांचा देवाशी एक थेट वैयक्तिक संबंध आहे. शेतीत अडचण आली, व्यवसायात नुकसान झालं,
घरात कोणी आजारी पडलं,
तर पहिला धावा महाराजांकडे जातो. ही श्रद्धा त्यांच्या रोजच्या जगण्याचा भाग आहे. त्यामुळे धर्मनाथ महाराज हे फक्त एक देव नाहीत, तर ते गावाचे पालक आहेत, एक आधारस्तंभ आहेत.
आणि ही यात्रा म्हणजे त्या पालकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक सोहळा.
बरोबर.
म्हणजे हा जो विश्वास आहे तोच त्यांच्या एकतेचा पाळा आहे असं म्हणायला हरकत नाही हा.
हो.
आणि याच माहितीमध्ये यात्रेच्या वेळेचा उल्लेख आहे. ही धर्मनाथ बीज मकर संक्रांतीनंतर येते. मकर संक्रांत म्हणजे सुगीचा काळ, शेतकऱ्यांसाठी आनंदाचा सण. तर या वेळेचा आणि कृषी संस्कृतीचा काही संबंध असू शकतो का?
निश्चितच, 100%. ही वेळ निवडण्यामागे एक खूप सखोल विचार दिसतो.
कसा?
बघा, मकर संक्रांतीला पीक घरात आलेलं असतं, शेतकऱ्याच्या घरात समृद्धी आलेली असते. हा काळ मुळात निसर्गाचे आभार मानण्याचा असतो. या पार्श्वभूमीवर येणारी ही धर्मनाथ बीज यात्रा म्हणजे फक्त धार्मिक उत्सव राहत नाही, तर ती एक प्रकारे thanksgiving किंवा आभार प्रदर्शनाचा सोहळा बनते.
तर
महाराज, तुमच्या कृपेने हे वर्ष चांगलं गेलं, घरात धनधान्य आलं, ही भावना त्यामागे असते.
आणि सोबतच
पुढच्या वर्षासाठी प्रार्थना. अगदी. पुढचं वर्षही असंच सुखाचं, समृद्धीचं जाऊ दे, ही प्रार्थना.
त्यामुळे ही तिथी फक्त एक तारीख नाहीये.
नाही.
ती निसर्गचक्र, कृषी जीवन आणि अध्यात्म यांना जोडणारा एक पवित्र दुवा आहे. म्हणूनच माहितीत त्याला संपूर्ण गावाच्या समृद्धीची प्रार्थना म्हटलंय. ते अगदी समर्पक आहे.
वाव, म्हणजे परंपरेची मुळं थेट लोकांच्या जगण्याशी जोडलेली आहेत.
हो.
आता आपण यात्रेच्या प्रत्यक्ष कार्यक्रमाकडे येऊया. 19 जानेवारी म्हणजे यात्रेचा पहिला दिवस. या दिवशी मंदिरात अभिषेक, होमहवन आणि महाप्रसाद असतो. हे विधी तर अनेक मंदिरांमध्ये होतात.
बरोबर.
पण आपल्याकडच्या माहितीत एका तपशिलाने माझं लक्ष वेधून घेतलं.
कुठल्या?
त्यात लिहिलंय, अभिषेकाचा पवित्र प्रसाद यात्रा कमिटीमार्फत प्रत्येक कुटुंबाच्या घरोघरी पोहोचवला जातो.
हो, आणि ही खूप वेगळी गोष्ट आहे.
हो ना, सामान्यतः लोक मंदिरात जाऊन प्रसाद घेतात. इथे प्रसाद लोकांच्या घरी जातोय. या छोट्याशा कृतीमागे काही मोठा अर्थ आहे का?
प्रचंड मोठा अर्थ आहे. खरं तर तुम्ही मगाशी यात्रेच्या सिक्रेट सॉसबद्दल विचारलत ना?
हो.
त्यातला हा एक महत्वाचा घटक आहे. ही कृती वरवर साधी वाटेल, पण ती सामाजिक एकात्मतेचं एक अप्रतिम उदाहरण आहे.
कसं काय?
विचार करा, जेव्हा प्रसाद घरोघरी पोचतो तेव्हा काय होतं? एकतर जो कोणी आजारपणामुळे, म्हातारपणामुळे किंवा काही कारणाने मंदिरात येऊ शकला नाही, त्यालाही महाराजांचा आशीर्वाद मिळतो.
म्हणजे कोणीही त्यापासून वंचित राहत नाही.
अगदी. आणि दुसरी, त्याहून महत्वाची गोष्ट म्हणजे यातून एक संदेश जातो की महाराजांच्या नजरेत सगळे समान आहेत. गावातला प्रत्येक माणूस, प्रत्येक कुटुंब हे या उत्सव परिवाराचा अविभाज्य भाग आहे. इथे श्रीमंत गरीब, लहान मोठा असा भेदच राहत नाही.
मंदिराचा उंबरठा न ओलांडताही तुम्ही उत्सवात सामील होता.
बरोबर. माहितीत याला वाशेरे गावाची एकात्मता आणि भक्ती म्हटले आहे. पण ही केवळ भक्ती नाही, ही एक अत्यंत विचारपूर्वक केलेली सामाजिक रचना आहे, जी सगळ्यांना एका पातळीवर आणते.
हे खरंच अविश्वसनीय आहे. म्हणजे ही एक कृती गावातील सामाजिक सलोखा किती घट्ट करत असेल.
हो ना.
आणि हेच सूत्र आपल्याला ग्रामस्थांच्या सहभागातही दिसतं. माहितीत एक वाक्य आहे, कोणी मोठं कोणी लहान नाही, सर्व ग्रामस्थ आपापल्या परीने देणगी, वर्गणी आणि सेवेद्वारे या यात्रेला हातभार लावतात.
हो, आणि हे आपापल्या परीने योगदान देणं याचं खूप महत्त्व आहे.
काय महत्व आहे त्याचं?
या आपापल्या परीने या शब्दातच सगळं सार आहे.
म्हणजे?
म्हणजे योगदानाचं मोजमाप पैशात किंवा ताकदीत होत नाही, ते भावनेतून होतं. कोणी जास्त पैसे देईल, कोणी कमी देईल.
आणि ज्याच्याकडे पैसे नाहीत तो श्रमदान करेल.
अगदी. तो स्वतःच्या श्रमातून सेवा देईल. कोणी रांगोळी काढेल, कोणी पाणी वाटेल, कोणी साफसफाई करेल. महत्वाचं हे आहे की प्रत्येकजण काहीतरी देत आहे.
आणि जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी स्वतःचं योगदान देता, मग ते कितीही लहान असो, तेव्हा ती गोष्ट तुमची होते.
हो, बरोबर.
ही यात्रा कोणा एका व्यक्तीची किंवा कमिटीची राहत नाही, ती आमची यात्रा बनते. ही मालकीची भावना, ही ओनरशिपची भावना,
ती लोकांना भावनिकरित्या जोडते.
बरोबर. माहितीत याला वाशेरे गावाची खरी ताकद म्हणलंय, कारण ही ताकद पैशातून नाही तर लोकांच्या उत्स्फूर्त सहभागातून निर्माण होते. हीच ती शक्ती आहे जी अशा परंपरांना पिढ्यानपिढ्या जिवंत ठेवते.
म्हणजे पहिल्या दिवशी प्रसादाच्या माध्यमातून देव प्रत्येकाच्या घरी पोहोचतो.
हो.
आणि सेवेच्या माध्यमातून प्रत्येकजण देवाच्या कार्यात सहभागी होतो. ही एक प्रकारची देवाणघेवाणच आहे.
आध्यात्मिक देवाणघेवाण, जी संपूर्ण गावाला एका धाग्यात गुंफते.
आणि ही जी अंतर्गत एकता आहे ती मग दुसऱ्या दिवशी रस्त्यावर उतरते, बरोबर?
अगदी बरोबर.
कारण 20 जानेवारीची सुरुवातच भव्य शोभायात्रेने होते असं वर्णन आहे.
हो, तुम्ही खूप छान दुवा जोडलात. पहिल्या दिवशी जी एकात्मता आतून मनामनातून जपली जाते, तिचंच ते जाहीर प्रदर्शन म्हणजे ही शोभायात्रा.
ढोल ताशांचा गजर, गुलालाची उधळ,
महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी जमलेली गर्दी, हे चित्र डोळ्यासमोर आणा. पण या गर्दीतही एक गोष्ट खूप महत्वाची आहे, जिचा उल्लेख आपल्या माहितीत आहे, ती म्हणजे ग्रामस्थांची प्रार्थना.
अच्छा, ती काय आहे?
लोक हार तुरे अर्पण करून काय मागतात? ते माझं भलं कर असं नाही म्हणत.
नाही.
नाही, त्यांची प्रार्थना सामूहिक आहे. सर्व सुखी राहो, सर्व कुटुंब समृद्ध होत.
म्हणजे ही सर्वेत्र सुखिनः संतूची भावना आहे.
अगदी. इथे मी नाही तर आम्ही आहोत. ही सामूहिक प्रार्थना म्हणजे गावाच्या सामाजिक आरोग्याचं लक्षण आहे. हे दाखवतं की वैयक्तिक सुखापेक्षा त्यांना सामूहिक कल्याण जास्त महत्वाचं वाटतं.
मीकडून आम्हीकडे होणारा हा प्रवासच या उत्सवाचा आत्मा आहे.
बरोबर.
आणि शोभायात्रेनंतर यात्रेतील सर्वात मोठ्या आकर्षणाचा उल्लेख आहे, ज्याची सगळेच वाट पाहत असतात.
पारंपरिक बैलगाडा स्पर्धा.
हो, याबद्दलची माहिती खूपच रंजक आहे. ही स्पर्धा एका सुंदर घाटात होते आणि तिची सुरुवात घाट पूजन करून होते. या विधीचं काय महत्व आहे?
घाटपूजन ही एक खूप सुंदर आणि अर्थपूर्ण परंपरा आहे.
कशी?
बघा, बैलगाडा शर्यत हा एक खेळ आहे, स्पर्धा आहे, ज्यात जोश आणि थरार असतो. पण घाटपूजन करून आयोजक त्या खेळालाही एका धार्मिक चौकटीत बसवतात. ते जणू काही निसर्गाची आणि त्या जागेची परवानगी मागत आहेत.
आम्ही इथे स्पर्धा भरवत आहोत, पण कुणालाही इजा होऊ नये, सर्व काही निर्विघ्नपणे पार पडावं अशी प्रार्थना.
अगदी. यामुळे स्पर्धेकडे केवळ एक चुरशीचा खेळ म्हणूनच पाहिलं जात नाही, तर त्याला एक पावित्र्य प्राप्त होतं. स्पर्धकांमध्येही मग एक जबाबदारीची भावना येते.
की आपण एका पवित्र उत्सवाचा भाग आहोत.
आणि ही जबाबदारीची भावना त्यांच्या वर्तणुकीतही दिसते.
हो, कारण माहितीत स्पष्टपणे म्हटलंय की ही स्पर्धा अतिशय शिस्तबद्ध आणि गुण्या गोविंदाने सलग 2 दिवस चालते. आजकाल आपण पाहतो की अशा स्पर्धांमधून अनेकदा वादविवाद होतात, तंटे होतात.
मग वाशेरेमध्ये ही शिस्त कशी काय टिकून आहे?
इथेच आपल्याला वाशेरेच्या सिक्रेट सॉसचा आणखी एक महत्वाचा घटक सापडतो.
तो कोणता?
ती म्हणजे परंपरेबद्दलचा नितांत आदर. ही बैलगाडा स्पर्धा केवळ मनोरंजन नाही.
नाही.
नाही, बैल हे शेतकऱ्याच्या जीवनाचं, त्याच्या समृद्धीचं प्रतीक आहे. एक धष्टपुष्ट चपळ बैलजोडी असणं हे शेतकऱ्यासाठी अभिमानाची गोष्ट असते. त्यामुळे ही स्पर्धा म्हणजे केवळ धावण्याची शर्यत नाही, तर ती शेतकऱ्याच्या वर्षभराच्या मेहनतीचं, त्याच्या प्रतिष्ठेचं प्रदर्शन असतं. आणि जेव्हा एखादी गोष्ट तुमच्या जगण्याशी, तुमच्या प्रतिष्ठेशी आणि तुमच्या दैवताशी जोडलेली असते, तेव्हा तुम्ही तिच्या बाबतीत बेफिकीर राहू शकत नाही.
म्हणजे ती शिस्त आतून येते.
अगदी. ती कुणी लादलेली नसते. महाराजांच्या यात्रेत कोणताही गैरप्रकार होता कामा नये, ही प्रत्येक गावकऱ्याची नैतिक जबाबदारी बनते.
आणि म्हणूनच 2 दिवस चालणारी ही स्पर्धा कोणत्याही वादाशिवाय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडते.
हो, हे त्यांच्या सामाजिक परिपक्वतेचं आणि परंपरेवरील श्रद्धेचं उत्तम उदाहरण आहे.
म्हणजे खेळ, प्रतिष्ठा आणि श्रद्धा यांचा हा एक विलक्षण संगम आहे.
हो.
यात्रेत केवळ धार्मिक विधी आणि खेळच नाहीत, तर मनोरंजनाचीही उत्तम सोय आहे असं दिसतंय. माहितीत परंपरागत भारूड आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रमांचा उल्लेख आहे.
हो.
भारुडासारख्या लोककला प्रकाराची निवड करण्यामागे काही विशेष कारण असावं का?
नक्कीच. भारूड हे केवळ मनोरंजन नाही, ते एक एड्युटेनमेंट आहे. म्हणजे शिक्षण आणि मनोरंजन यांचं मिश्रण. भारुडाची रचनाच अशी असते की ते रूपकांच्या माध्यमातून विनोदी शैलीत समाजातील दोषांवर बोट ठेवत आणि नैतिक शिकवण देतं.
संत एकनाथांनी याला खूप लोकप्रिय केलं.
अगदी. तर यात्रेत भारुडाचा कार्यक्रम ठेवणं म्हणजे एकाच वेळी दोन गोष्टी साध्य करणं. एक, लोकांना निखळ आनंद देणं आणि दुसरं, त्यांना मनोरंजनातून काहीतरी चांगलं शिकवणं.
आणि त्यामुळे नवीन पिढीला आपल्या लोककलांची ओळख होते.
त्या यांचं महत्त्व कळतं. ही परंपरा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे सहजपणे हस्तांतरित होते. त्यामुळे भारुडाचा समावेश करणं हा एक अत्यंत विचारपूर्वक घेतलेला निर्णय दिसतो.
तर या सगळ्या चर्चेवरून एक गोष्ट स्पष्ट होतीये. वाशेरे गावची ही धर्मनाथ बीज यात्रा म्हणजे केवळ धार्मिक विधींची एक मालिका नाही.
नाही.
हे एक जिवंत सामाजिक मॉडेल आहे. प्रत्येक गोष्टीतून एकता, समानता आणि सामूहिक कल्याणाचा विचार पुढे येतो. जसं आपल्या माहितीच्या शेवटी म्हटलं आहे, ही केवळ यात्रा नाही, हा आहे श्रद्धेचा वारसा, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आणि वाशेरे गावाचा अभिमान.
आणि हे वाक्य या संपूर्ण विश्लेषणाचा सार आहे असं म्हणायला हरकत नाही. आपण सुरुवातीला ज्या सिक्रेट सॉसचा शोध घेत होतो ना, त्याचे अनेक घटक आपल्याला या चर्चेतून मिळाले. पहिले म्हणजे जागरूक दैवतावरची जिवंत श्रद्धा,
जी लोकांच्या दैनंदिन जीवनाचा भाग आहे.
दुसरं, प्रसादाच्या माध्यमातून साधलेली सर्वसमावेशकता, जिथे कोणीही मागे राहत नाही. तिसरं, आपापल्या परीने केलेल्या सेवेतून येणारी मालकीची भावना. चौथं, मीच्या पलीकडे जाऊन आम्हीसाठी केलेली सामूहिक प्रार्थना.
आणि पाचवं म्हणजे बैलगाडा स्पर्धेसारख्या परंपरेला श्रद्धेशी जोडून जपलेली शिस्त आणि आदर.
हो, हे सर्व घटक मिळून एक असं सामाजिक रसायन तयार करतात जे या गावाला आणि त्यांच्या परंपरेला इतकं मजबूत बनवतं. आणि जाता जाता एक विचार सोडून जातो.
बोला.
आपल्या माहितीत बैलगाडा स्पर्धेला पारंपरिक म्हटलं आहे आणि ती शिस्तीने पार पडते यावर जोर दिला आहे.
हां, बरोबर.
आजच्या जगात जिथे प्राण्यांच्या हक्कांबद्दल आणि पारंपरिक खेळांबद्दल अनेक कायदेशीर आणि नैतिक प्रश्न उभे राहतात, तिथे वाशेरेसारखं गाव या परंपरेचं जतन आणि आधुनिक काळातील संवेदनशीलता यांच्यात संतुलन कसं साधत असेल?
हो, राहतात. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
ही शिस्त फक्त श्रद्धेतून येते की त्यासाठी काही नियम, काही सामाजिक बंधनेही आहेत? परंपरेचा अभिमान आणि काळासोबत बदलण्याची गरज या दोन्ही गोष्टी एकाच वेळी कशा जपल्या जात असतील, नाही का? हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.